सिन्नर तालुक्यातून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू घडावेत यासाठी युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून सिन्नर शहरात छत्रपती शाहू महाराज क्रीडा संकुलाची स्थापना करण्यात आली असून या ठिकाणी शुक्रवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सह्याद्री युवा मंच व तालुका कुस्ती संघटना यांच्या वतीने तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे संचालक तथा सिन्नर वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. सिन्नर तालुक्याचे युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून सिन्नर शहरात खेळाडूंसाठी राजर्षी शाहू महाराज क्रीडा संकुलाची उभारणी करण्यात आली असून त्यातील असंख्य खेळाडू हे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झळकत आहे. खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी शुक्रवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी या ठिकाणी सह्याद्री युवा मंच व सिन्नर तालुका कुस्ती संघटना यांच्या वतीने तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे संचालक तथा सिन्नर वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर युवा नेते उदय सांगळे, सगर विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नामदेव लोंढे, तालुका कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष उत्तमराव दळवी, ज्येष्ठ नेते बंडूनाना भाबड, नामदेव महाले, बाजार समितीचे संचालक नवनाथ घुगे, सुनील चकोर, तालुका क्रीडा संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर नवले, पैलवान तात्या भिलारे, डुबेरवाडीचे सरपंच दत्तू गोफणे, आडवाडीचे पोलीस पाटील गुलाब बिन्नर आदींसह विजेत्यांना बक्षीस वितरण वेळी क्रीडाईचे तालुकाध्यक्ष इंजिनियर समाधान गायकवाड, किरण मिठे आदींच्या उपस्थितीत खेळाडू घडवणाऱ्या क्रीडा शिक्षक व विजेत्या खेळाडू यांचा तसेच तालुक्यातील माजी पैलवान यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. SN न्यूजसाठी यश धनगर.
सिन्नरच्या मातीला एक वेगळं असं महत्व आहे. मग आपण कुस्ती असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, हे जे काही मातीतले खेळ आहेत, याच्यातून आपण तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला अनेक खेळाडू त्या ठिकाणी आपण दिले. परंतु आता काळाच्या ओघामध्ये मातीतले खेळ कमी होत चालले, मुलं मुली मोबाईलमध्ये नको त्या ठिकाणी जास्त बिझी होत चालले आणि म्हणून भविष्यामध्ये या मुलांना पुन्हा एकदा खेळाकडे नेणं ही आपल्या सगळ्यांची खऱ्या अर्थानं जबाबदारी आणि म्हणून त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आपल्याला अभिमान आहे की आपल्याच मातीतला एक पैलवान आज महाराष्ट्र केसरी म्हणून हर्षद भाऊ सदगीरांचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. अनेक जुनी जाणती मंडळी, आमचे महात्मे सर असतील किंवा स्वर्गीय हरिश्चंद्र नाना लोंढे असतील, यांनी कुस्ती क्षेत्राला, या खेळाला नेहमीच ताकद देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आपली देखील जबाबदारी की आपण या सगळ्या खेळाला आपण प्राधान्यानं सगळ्यांनी मदत केली पाहिजे. जे चांगले मुलं आहे खेळामध्ये त्यांना आपण ताकद दिली पाहिजे. आता आपण बघितलं ह्या क्रीडा प्रबोधिनीमध्ये खाली मातीचा आखाडा आहे, तालीम आहे, बाजूला जिम आहे, समोर टर्फ आहे, परत कबड्डीचं मैदान आहे. आता 2-3 दिवसामध्ये इथं मलखांबचे सुद्धा भाऊ आपल्याकडे खूप चांगले खेळाडू आहेत. आपण 4-5 दिवसामध्ये इथं मलखांब त्या ठिकाणी उभा करतोय. एक खाली एक मलखांब आणि एक मॅटवरचा मलखांब, असे 2 मलखांब हे येत्या 8 दिवसात आधी आपण उभा करतोय. आणि म्हणून मला एकच वाटतं, मी स्वतः एक खेळाडू आहे आणि या खेळाला आपण जास्तीत जास्त बळ दिलं पाहिजे. आता खेळ नुसता छंद नाही राहिलेला, तर ते करिअर सुद्धा झालेलं आहे. तुम्ही जर चांगला खेळ केला, उद्या राज्य पातळीवर देश पातळीवर तुम्ही चमकले, आज खेलो इंडिया असेल, ऑलिम्पिक असेल, तर तुम्हाला घरपोच नोकरी त्या ठिकाणी मिळते. आज खूप शिकून सुद्धा नोकऱ्या मिळत नाही, परंतु खेळामध्ये त्या ठिकाणी कोठा सिस्टीम त्या ठिकाणी असते.
आज पहिल्यांदा मला इथं येण्याचा योग आला तालुकास्तरीय स्पर्धेसाठी, कारण भरपूर दिवसापासून मी या शालेय स्पर्धेपासून लांब होतो, कारण आमच्या वरिष्ठ लेवलच्या स्पर्धा असतात आणि त्या स्पर्धेच्या याच्यात आम्ही असतो. आणि आज खूप बरं वाटलं की आपल्या या सिन्नर तालुक्यातून एवढे मल्ल या ठिकाणी हजर आहेत, कारण इथून मागे खूप कमी प्रमाणात पैलवान म्हणजे कुस्ती शालेय स्पर्धेत भाग घेत होते, कमी प्रमाणात भाग घेत होते. आणि आज या ठिकाणी बघितल्यानंतर खूप मनाला पण बरं वाटलं. आणि तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की या म्हणजे लाल मातीच्या खेळात पुढे म्हणजे भविष्य आहे. या खेळाकडे आपण सर्वांनी एक वेगळ्या प्रकारे बघितलं पाहिजे. फक्त कुस्ती म्हणून नका बघू, एक करिअर म्हणून बघा. आणि आपल्या या ठिकाणी आपण ज्या आज या ठिकाणी आलो आहे राजश्री शाहू कुस्ती केंद्रामध्ये, या ठिकाणी एक अत्याधुनिक मॅट आहे, माती आहे. आणि या ठिकाणी पण आता मी पण बरेच दिवसापासून 1-2 महिन्यापासून इथंच सराव करतोय आणि मुलांना पण माझ्या जेवढं शक्य होईल तेवढं माझ्या पद्धतीने मार्गदर्शन करतोय. आपण पण फक्त एक 8 दिवसासाठी किंवा 10 दिवसासाठी कुस्तीसाठी येऊ नका आणि वर्षानुवर्ष फक्त कुस्तीकडे लक्ष जर दिलं तर आपण नक्कीच या कुस्तीतून करिअर करू शकतो. आणि बऱ्याच जणांनी करिअर पण केलंय, असं काही नाही की फक्त कुस्तीतून काय भेटत नाही. आता ते दिवस गेले, कुस्तीत खूप चांगले दिवस आलेले. आणि त्या माध्यमातून सांगू इच्छितो की जर आपण कुस्तीत केलं तर खूप काय आहे, जसं उदयभाऊ आहे, बाकीचे मान्यवर आहे, यांच्यासारखे म्हणजे खेळातूनच पुढे गेलेले मान्यवर आहे. आणि ते जर आपल्या पाठीशी उभे राहिले तर नक्कीच आपण या सिन्नर तालुक्याचं आणि नाशिक जिल्ह्याचं नाव भारतात नाही, भारताच्या बाहेर पण करू शकतो.
या सिन्नर तालुक्यात काय जो दूरदृष्टी आहे त्या दृष्टिकोनातून जी काही पैलवान आज तयार होत आहे, खेड्यापाड्यातील गावोगावातील जी मुलं आज या ठिकाणी येऊन मुक्कामी राहतात, या ठिकाणी सगळ्या सुविधांनी शाहू महाराज क्रीडा संकुल या ठिकाणी उभं केलं आहे. ते असे आदरणीय युवा नेते उदयभाऊ सांगळे, कुस्तीगीर संस्थेचे तालुकाचे अध्यक्ष उत्तमरावजी दळवी, आमचे मार्गदर्शक आणि आमचे गुरुवर्य बातमी सर योगेशजी लोंढे गवळी साहेब, आमचे तरुण सहकारी मित्र सुनील चौकर, त्याच पद्धतीने नवनाथजी फुगे आणि आमचे जुने मार्गदर्शक विभगे तात्या, खरं तर सर्व क्रीडा शिक्षक, सर्व कुस्तीपटू आणि बालमित्र, खरं तर ही बसलेली सगळीच माणसं तुमच्या वयातूनच मोठी झालेली. आज या ठिकाणी खास तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आणि तुमचे होप्स वाढवण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र केसरी हर्षलजी सदगीर या ठिकाणी आणि त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन आणि आशीर्वाद दिलेले. खरं तर आपल्या पुढं काय आहे आणि आपल्याला काय व्हायचं त्याचं खरं उदाहरण या ठिकाणी सदगीर आहे. कारण सदगीर असत, मी असत, हे आणि तुम्ही बालपणातली सारखी सगळे विद्यार्थी आणि ह्या बालपणामध्ये जर आपण आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट घेतली त्याच्यातून पुढचा आपण माणूस तयार होत असतो. आणि कुस्तीने खेळाने म्हणजे ही जी काही आपली मलखांब असेल, हातोर असेल, कुस्ती असेल, मातीवरची असेल, मॅटवरची असेल, यांनी माणसाची शारीरिक क्षमता वाढते आणि अभ्यासाने बौद्धिक क्षमता वाढते. या गोष्टी जर आपल्याला एकमेकाला बरोबर घ्यायच्या असेल तर आपण खऱ्या अर्थाने या भारताचे एक सदृढ नागरिक आणि चांगल्या प्रकारचा आधारस्तंभ निर्माण होऊ शकतो. कारण शक्ती आणि युक्ती आणि बुद्धी जर माणसाजवळ असली, अनेक पर्याय आपल्याला असतात. आपल्याला सैन्य दलात जाता येतं, तिथं आपल्याला मोठा अधिकारी होता येतं, आपल्याला IPS IAS होता येतं, आपल्याला मिलिटरीमधून नंतर आपल्याला पोलीस खात्यात जाता येतं. अनेक पर्याय या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी भविष्यातले वेध या ठिकाणी आपल्याला देत आहे.
पहिल्या प्रथम मी उदय भाऊचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. अशा पद्धतीचा काही हा जो हॉल आणि ज्या मुलांकरता केलेला आहे हे सिन्नर तालुक्यात पहिल्यांदा घडतंय. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय उदय भाऊ सांगळे, आदरणीय आमचे मित्र मनोहरजी भाबड, आपल्या महाराष्ट्राचा वैशाली चौधरी साहेब, आमचे मित्र नामदेवरावजी मोठे, चौकर साहेब, सर्व स्टेजवर सर्व मान्यवर, बाबा राजकारणी होतो, समोर बसलेले सर्व सर्व मान्यवर विद्यार्थी मित्रांनो, मला एक विशेष वाटतं उदयचं का उदय यांनी उदयच्या डोक्यात ही गोष्ट कशी कसं काय शिरली आणि त्यांनी कसं काय ह्या सगळ्या गोष्टी करता योगदान केलेलं आहे. साधी गोष्ट नाही आहे मित्रांनो, कारण 2-3 कोटीचा निधी आणायचा आणि तुम्हाला घडवायचा आहे. इथं एक हॉल पण केला आहे जेवणाकरता वगैरे, तुमच्याकडे ती सोय केलेली आहे आणि विशेषतः मुली सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाल्या आहेत, मला त्यांचं पण अभिनंदन करतो. त्या सगळ्या गोष्टी करताना हा त्रास घ्यावा लागतो आणि तो त्रास उदय भाऊ घेतलेला दिसतो खेळाला. त्या सगळ्या गोष्टीमध्ये परिस्थिती अशी आहे त्या पैलवान तयार करणं साधी गोष्ट नाही आहे. तर ती साहेबांना विचारा किती त्रास झाला किती नाही, म्हणजे हे जे सगळे तयार होतात त्या सगळ्या तयार व्हायला तुमच्यात सुद्धा एखादा संगीत तयार झाला हे सिन्नर तालुक्यानंतर भूषण राहील.
आज या ठिकाणी सह्याद्री युवा मंच आणि सह्याद्री क्रीडा प्रबोधिनी यांच्या वतीनं या ठिकाणी तालुकास्तरीय स्पर्धा, कुस्ती स्पर्धा या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. 14, 17 आणि 19 वयोगटातील तालुक्यातील सर्वच विद्यालयातील 5वी ते 12वीपर्यंतच्या मुलामुलींनी या कुस्ती स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सकाळपासून 8 वाजेपासून तर आत्तापर्यंत या कुस्तीच्या स्पर्धा या ठिकाणी पार पडलेल्या आहे. सर्व विजेत्या कुस्तीपटूंचे मी क्रीडा सिन्नरच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.